Hello, the spicy Kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे स्मॉल ब्रेड पकोडा बनवणार आहोत. चला आपण लगेच बनवायला घेऊया. मस्त छान पाऊस पडतोय, असे गरमागरम आपण इथे पकोडे बनवूया. नेहमी आपण कांदा भजी किंवा बटाटा भजी, पालक भजी हे खातो. या वेळेला थोडेसे वेगळे बनवूया. बघा, असे सगळे पीसेस इथे मी कट करून घेतलेले, असेच सर्व कट करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आपले इथे सर्व असे कट करून झालेले. आता आपण हे बनवायला घेऊया. असेच याच साईजचे कट करून घ्यायचे. एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता एक कप भरून इथे डाळीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकते. इथे एक चमचा भरून धणेपूड टाकून घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद, एक चमचा भरून इथे मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर घालून घेतलेली, इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे छान आपण फेटून घेऊया. छान असं मस्त एकजीव करून घ्यायचं फेटून. इथे काय होतं, आपण जास्त असं फेटलं ना की आपली भजी पण तेवढी छान, बघा अशा ह्या प्रकारे हे पीठ झालं पाहिजे. जास्त पातळ पण नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही आहे. आता आपले इथे तयार झाले. ते आपण गॅसवर पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेले. तेल आपलं इथे छान तापलेलं आहे. हा जो कट केलेला ब्रेड आहे तो आपण ह्याच्यामध्ये पूर्ण असा डीप करून घ्यायचा. हे बघा, असा चारही बाजूने असा छान मस्त डीप करून घ्यायचा आहे आणि तेलात आपण इथे सोडून घेऊया. असं इथे सावकाश आपण एक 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 करून सोडून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे, फक्त टाकताना सावकाश टाकायचं आपण. आणि मधल्या वेळात भूक लागली तर तेव्हा पण आपण अशी बनवून देऊ शकतो मुलांना. पटकन होता, ह्याला वेळ लागत नाही. इथे पूर्ण आपले एक घाणा सोडून झालेला आहे. गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची. आता आपण हे सावकाश असे पलटी मारून घेऊया. खालची बाजू अशीच छान फ्राय करून घेऊया आपण. फक्त प जेव्हा आपण हे पलटी करतोय त्यावेळेला सावकाश करायचे, तेल गरम असतं.
तुम्ही नक्की बनवून बघा, खायला तेवढेच चविष्ट लागतात. छान मस्त फ्राय झालेले. आता खालची बाजू आपण इथे छान फ्राय होऊन देऊया. इथे आपले छान दोन्ही साईडने छान फ्राय झालेले. आता आपण हे काढून घेऊया. बाहेर मस्त पावसाचं वातावरण आहे, तुम्ही नक्की असे बनवून बघा. इथे आपण पेपरवर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त आणि टेस्टी असे इथे आपले स्मॉल ब्रेड पकोडा तयार झालेला आहे. ते दुसराही घाणा मी इथे सोडून घेत आहे. आपले इथे सर्व असेच मी पुढचे पण सर्व बनवून घेणार आहे. इथे आपले खालची बाजू झालेली आहे. आता आपण ह्याला सावकाश पलटी मारून घेऊया. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आता पावसाळ्याचे दिवस आहे, बाहेर असा मस्त जोरदार पाऊस पडतोय. तुम्ही असे स्मॉल ब्रेड पकोडा बनवून खा, खूप टेस्टी लागतात. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी ही बघितली त्यासाठी तुमचे खूप धन्यवाद. आणि आपण आता ह्याच पावसाळ्यामध्ये अशा छान छान रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे, बघायला विसरू नका, आवर्जून बघा. आता आपले हे झालेले आपण काढून घेऊया. इथे आपले ब्रेड पकोडा तयार झालेले. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा.